नमस्कार मी विष्णू कारमपुरी शिवसेनेच्या तेहतीस वर्षापासून शिवसेने म्हणून काम केलेलं आहे अनेक पदावर काम केलं आणि गेल्या काही गेल्या वर्षी प्रमुख म्हणून मी असताना माझी नियुक्ती मनपा क्षेत्रप्रमुख म्हणून करण्यात आलं त्यानंतर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शहर मध्य व शहर उत्तर मतदारसंघाचे जिल्हाप्रमुख अजितदा दासरी साहेबांनी अत्यंत ज्या पदाला मी मान्य देत नाही ते पदपदच नाही अशा प्रकारचे मनाशी धरून अनेक प्रकारे मला अपमानित हिनवणी करण्याचा प्रयत्न केला या बाबतीमध्ये संपर्कप्रमुख अनिल साहेब आणि सर्व वरिष्ठ नेत्यांना मी तोंडी आणि लेखी कळवलं तरीसुद्धा त्या त्याच्या वागण्यात काय त्यांच्या वागण्यात काही सु सुधारणा झालं नाही म्हणून मी शिवसेना या पक्षाचा मनपा क्षेत्रप्रमुख आणि शिवसैनिक पदाचा राजीनामा देऊन मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समिती स्थापना करून त्या माध्यमातून सोलापुरातील समस्या सोडवण्याचा सोलापूरकरांच्या सहाय्य सहकार्याने पूर्णपणे शंभर टक्के प्रयत्न करणार असा निर्धार केलेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र